अ, नमस्कार ताई, आपण अ, गडहिंग्लज तालुक्यातील अ, महागाव हे एक व्यापारी केंद्र असलेलं मोठं गाव आहे. तर या गावामध्ये ज्या काही महिला भगिनी आहेत की ज्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे त्याच्या लाभार्थी आहेत, तर आपण त्यांच्याशी संवाद साधतोय आणि लाडकी बहीण योजनेच्या संदर्भातले त्यांच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत, त्यांची मतं आहेत किंवा योजनेचे जे काही उद्देश आहेत त्या उद्देशानुसार अ, नेमकं अ, त्या ठिकाणी योजनेची जी काही अ, भूमिका आहे ते त्या मांडतील. अ, ताई, सुरुवातीला तुम्हाला काय वाटते, लाडकी बहीण योजना सरकारनं सुरू केली, त्याला आता एक वर्ष होते जुलैला, त्याच्याबद्दल तुमची काय मतं आहेत? तुमच्यापासून सुरुवात करा.
काय केले ते चांगले केल्या महिलांसाठी.
हां.
अ, महिलांच्या सगळ्या अडचणी काय बी दूर होतंय. केले ते चांगले केले.
हां. बरं, आता ह्या योजनेच्या माध्यमातून जे काही पैसे मिळतात अ, ते किती मिळतात पैसे?
पंधराशे.
पंधराशे दर महिन्याला मिळतात का कुठल्या महिन्याला मिळत नाही आहेत?
नाही, आता मध्ये बंद होते थोडे दिवस, दोन महिने बंद करून असं तटवून देतात.
हां, म्हणजे तटवलेले पण त्यांनी दिलेले आहेत. बरं बरं बरं. आता हे पैसे तुम्ही कशासाठी खर्च करताय ताई, तुम्ही सांगा. म्हणजे पंधराशे
घरात बाजारासाठी.
हां, बाजारासाठी म्हणजे नेमकं काय खरेदी करताय त्यात?
घर खर्चासाठी.
घर खर्चासाठी, मुलांसाठी, काय तर वैयक्तिक घ्यायसाठी.
हा.
घ्यायसाठी, ह्या गोष्टीसाठी ते खर्च करताय. आता सरकारचा उद्देश काय होता योजना चालू करताना, की महाराष्ट्रामधल्या महिलांच्यामध्ये ॲनिमियाचं जे प्रमाण आहे ते पन्नास टक्केपेक्षा जास्त आहे. बरोबर आहे? ॲनिमियाचं प्रमाण लक्षात येतं तुमच्या? काय आहे सांगा. हां, म्हणजे रक्ताची त्यांच्याकडे कमतरता आहे, बरोबर आहे ना? सोप्या भाषेत जर म्हणायचं म्हटलं तर आपण जर तपासणी केलं तर जेवढा तुमचा एच बी असायला पाहिजे, बरोबर आहे, तर ते म्हणजे त्यांच्या आरोग्याच्या समस्या आहेत. आणि दुसरं, महिला ह्या पुरुषाच्या तुलनेमध्ये बेरोजगार आहेत, म्हणजे त्यांच्या हाताला काम नाही आहे. साठ टक्के पुरुषांना काम मिळतं आणि तीस टक्केच महिलांना काम मिळतं. तर सरकारचं योजनेची अशी भूमिका होती की हे पंधराशे रुपये दिल्याच्या नंतर त्या पैशातनं महिलांचं आरोग्यामध्ये सुधारणा होईल, आरोग्याच्या स्थितीमध्ये, आणि त्याचबरोबर त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम होतील, त्या रोजगार करतील. तर असं काही आपल्या गावामध्ये आपण आता बचत गटाच्याच शी जोडलेल्या आहेत प्रत्येक गावामधल्या महिला, की या पैशातून काही आपण रोजगार किंवा काही उद्योग, काही व्यवसाय करत आहात का, किंवा एवढ्या पैशातनं करता येतो का?
एवढ्या पैशात कसं उद्योगधंदा होईल?
नाही.
हां, ब बोला की तुम्ही. हां
नाहीच की हो.
नाही होत नाही.
एवढं पंधराशेतच कुठलं काय होईल सांगा की.
हां हां हां
हा.
वाढू
द्यायला पाहिजे.
वा, म्हणजे पंधराशेची रक्कम वाढवून द्यायला पाहिजे.
वाढवून द्यायला पाहिजे.
बरं, समजा वाढवून दिली, अ, देणं हे जास्त तुम्हाला योग्य वाटतं की त्याच्याऐवजी अ, तुम्हाला उद्योग नोकऱ्या देणं किंवा तुमच्या हातामध्ये काही कौशल्य देणं किंवा भांडवल देणं अ, अ, काही उद्योग व्यवसाय अ, करण्यासाठी कुठलं चांगलं?
होय. हा.
म्हणजे पैसे दर महिन्याला मिळणं चांगलं म्हणायचं की तुम्हाला स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी काही दुसरं देणं हे महत्त्वाचं वाटतं?
उद्योग करायला झालं तर सगळी मिळून करायला पाहिजे नाही, मग एकजूट पाहिजे की सगळी मिळून करलं तरच ते होणार.
हां हां.
ते वैयक्तिक एकट्याचे वैयक्तिक आपल्यापुरतं ते लोक काय असेल ते त्यांच्या गरजा भागवून घेणार.
बरं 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 बरं. मग आता मध्ये सरकारनं सांगितलं होतं की ब- याच्यापूर्वी आपणाला माहीत आहे की एकवीसशे रुपये ते रक्कम आहे, त्याच्याबद्दल महिलांच्या मनात काय आहे?
होय होय, म्हटले की मग आता द्यायला लागले म्हटल्यावर आता काय.
ती अगोदर तीन हजारावरनं एकवीसशेवर आलीत, एकवीसशेवरनं पंधराशेला आलीत. कमी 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 कमीच करत चालल्यात.
हां हां. अगोदर किती करणार होते?
पहिला तीन हजार करणार होते, तीन हजारावरनं एकवीसशेवर आलीत. आता पंधराशे द्यायला लागल्यात महिन्याला.
एक मग आता तुम्हाला वाटतं काय पंधराशे तर देतील का काय हे सुद्धा बंद करतील हळूहळू? काय वाटतं तू?
काय आता निम्म्या लोकांचं बंद केल्यातच, घरं नावावर आहेत, गाड्या नावावर आहेत.
थोड्या लोकांचं ते एटीएम कार्ड बंद केल्यात, अटी हे ते मान्य करणार.
आता आमचं सातच महिने आलं, त्याच्यानंतर आमचं आलेलंच नाही पैसे.
का बंद केलं तुमचं?
काय माहीतच नाही. आता वरणं बंद झालं तर आम्ही कुठे विचारणार? बँकेत जाऊन विचारलं आम्हाला माहीत नाही, पोस्टात जाऊन विचारलं आम्हाला माहीत नाही.
हां हां. माहिती नाही म्हणतात.
होय, आमच्याकडे काय नाही, सरकारकडे. आता सरकारला कुठे हुडकायचं? कोण सांगणार आम्हाला ते पैसे कुठं काय ह्याच्यावर इलाज होते ते सांगणार कोण आम्हाला?
नाही बरं. हां. तुम्ही ज्यांच्याकडे फॉर्म भरला होता अंगणवाडी सेविका.
त्यांनी म्हणाले नाही आमच्याकडे काही नाही, तुम्ही दिलेला फॉर्म आम्ही वरती दिला, आता वरनं का बंद झालं आम्हाला काही माहिती. आता हे काय ह्याच्यासाठी काय करायचं?
बरं बरं बरं. ताई तुम्हाला मिळतंय?
नाही
का मिळत नाही तुम्हाला?
तुमचं काय पेन्सिल आहे हो हिचं मालकाचं मालकाचं.
पेन्सिल आहे त्यांचं.
हा, विधवा पेन्शन आहे.
हा.
किती मिळते पेन्शन?
हा.
किती दोन हजार मिळतंय महिन्याला.
महिन्याला दोन मिळते. दोनमध्ये भागते का त्या पेन्शनमध्ये?
भागत नाही तर काय करतात, तेवढं देत्यात म्हटल्यावर.
मग आता तुम्ही सुद्धा महिला आहात, बरोबर आहे? तर दोन महिन्याला दोनशे दोन हजार म्हटलं तर बारा महिन्याचे किती? चोवीस हजार रुपये मिळतात. मग योजनेची अट काय आहे की अडीच लाखाच्या पेक्षा उत्पन्न जर कमी असेल, बरोबर आहे ना, तर त्याला ती योजना ही लागू होते. तुमचं तर उत्पन्न पंचवीस हजारपेक्षा कमी आहे, मग तुम्हाला वाटतं का ही पण योजना तुम्हाला मिळायला पाहिजे?
वरनं चाललंय म्हटल्यावर
द्याय पाहिजे असं वाटतंय, तर द्याय पाहिजे की सरकार.
नाही नाही, तुम्हाला वाटतंय म्हणून सांगा.
वाढवून द्यायला पाहिजे की वाटतं वाढवून देतो म्हटल्यात खरं अजून द्याय नाही.
हां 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 हां.
देतो म्हटल्यात, कारखाना आहे तो आमचं मालक वारल्यात
फॉर्म भरून घेतले नाही परवाने. फॉर्म भरून घेतले आणि ते उत्पन्न
बरं बरं.
हा.
जास्त असणाऱ्यासनी गाड्या, तीन
हां हां.
तर
द्यायला पाहिजे.
चाकी गाड्या.
पैसे बंद का झाले त्याचं काय कारण?
पैसे बंद तुम्ही विचारला कोणाला ते?
बँकेत विचारलं, पोस्टामध्ये येतात नाही आमचं पोस्टात खातं असल्यामुळे त्यांनी पण काय सांगितलं नाही.
ते काय म्हणतात?
वरणच बंद झाले, का झाले आम्हाला माहित नाही.
नाही, काही महिलाचे येतात ना, ते तुमचे येतात?
आमचे आमचे.
त्यांचं सगळ्यांचं येत्यात, माझं एकटीच येत.
तुझ्या एकटीचंच येत नाही.
होय, माझी लेक.
तुमच्या घरी कोण नोकरदार आहे?
हां, कोणी नको जरा.
नोकरदार आहे कोणी?
मुलं आमची शाळेची आहेत, मालक आमचं ऑपरेशन सहित आत्ता पंपावर कामाला जातात आणि मी घरी असतो.
हां हां हां
म्हणजे
हां हां.
पेट्रोल पंपावर एक थोड्या पगारात कामाला जातात हो.
तुम्ही या, तुम्हाला काय बोलायचं असेल तर या, तुम्ही पण बोला, इथे या की असं ब सर का तुम्हाला पण. हां, तुम्ही पण आता म्हणजे म, अगदी समाजात काम करत असताय, अ, तर तुम्हाला काय वाटतं त्या म्हणजे योजनेबद्दल?
हे मला असं वाटतंय की हे लाडक्या बहिणीचे जे पैसे येतात हे आमचेच पैसे आहेत.
हां. हां हां.
कारण का जी एस टी जे लावलेलं आहे, साबण घेतला, डाळ घेतली, चटणी घेतली, काही जर दुकानात तेल घेतलं तर त्याच्यावर मला वाटतंय माझ्या अंदाजाप्रमाणे पंधरा ते सोळा टक्के जी एस टी आहे.
हां. हां. हां.
मग आमचंच पैसे घेऊन त्यातले निम्मे पैसे आपल्या बहिणींना देतात असं मला एक वाटतंय.
हां हां.
आणि दुसरी गोष्ट कसं आहे की लाडक्या भावा यांचं शेतकऱ्यांचं जे मोदी पैसे देतोय महिन्याला दोन हजार रुपये व चार महिन्याला दोन हजार रुपये, मग वर्षातून चार वेळा तीन वेळा पैसे देतात, चार महिन्यातनं दोन हजार, चार महिन्यातनं दोन हजार.
हं, हं. हं, हं. हं. हं, हं.
तर ह्याच्यात जे पैसे द्यायच्या आधी लागवडीचा दर कसा होता की तीनशे वीस रुपये काहीतरी एक लागवडीचं पोतं मिळायचं, दोनशे साठ रुपये हा युरियाचं, तर ते आता साडेतीनशे रुपयाला मिळते, पाचशे रुपयाला मिळते.
हं, हं. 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 खताचं पोतं, खताचं. हां, युरियाचं.
आणि त्यांनी युरियात जर पाहिजे असेल तर त्यांनी पाचशे रुपयाची एक पावडर देतात, ही पाचशे रुपयाची पावडर घ्या तेव्हा आम्ही तुम्हाला युरिया देतो.
हं, हं.